नमस्कार मित्रांनो, आज आपण प्रारब्ध भोग या विषयावर संवाद साधणार आहोत. आपण बहुतांशी म्हणत असतो की चांगलं कर्म केलं की चांगल्या कर्माचे फळ प्रारब्धात येतात, प्रारब्धातच होतं म्हणून असं घडलं. मग हे प्रारब्ध चांगल्या कर्माचंही असतं आणि वाईट कर्माचंही असतं. प्रारब्धाचे भोग हे क्रियमाण कर्मानुसार ठरतात. आपण वर्तमानात जे काही करतो ते आणि संचितातून प्रारब्धानुसार उपभोगायला येतात ते भोग असतात. मग नेमकं हे प्रारब्ध भोग कसे येतात आणि कुठल्या कर्मानुसार चालतात त्याविषयी आपण बोलू. तर आपण जे काही कर्म करायला घेतो, मग ते चांगलं कर्म असो किंवा वाईट कर्म असो, अशुभ कर्म असो, शुभ कर्म असो, कुठलंही कर्म आपण जेव्हा करायला घेऊ तेव्हा ते कर्म करायला घेतल्या घेतल्या तत्क्षणी त्या कर्माचे प्रारब्ध भोग हे गतिमान होत असतात. म्हणजे कर्मासवे प्रारब्ध गतिमान होत असतं. कर्म सुरुवात केली, प्रारब्धाला गती तिथून मिळणार आहे. आणि मग चांगले कर्म असेल तर चांगलं प्रारब्ध भोग आपल्याला प्राप्त होतात. अशुभ कर्म, वाईट कर्म, दुष्कृत्य असेल तर त्याचेही प्रारब्ध भोग तयार होत असतात. मग हे प्रत्येकाला का मिळत नाही? आपण असं बघत असतो की बहुतांशी जन हे दुष्कर्म, दुष्कृत्य करत असतात, मग त्यांना प्रारब्ध भोग भोगायला का मिळत नाही? किंवा जे वाईट कर्म करतात ते सुखात असतात असं आपण बघत असतो. आणि जो सत्कर्म करत असतो, सदाचार असतो, त्याच्या भाग्यी त्याच्या प्रारब्धात नाना प्रकारचे आधी व्याधी उपाधी सगळं मागे लागलेलं असतं. असं का असतं? तर भगवंत हे प्रारब्ध कर्म जे आपण करत असतो त्यानुसार कर्मानुसार प्रारब्ध जेव्हा गतिमान व्हायला लागतं तेव्हा त्याची गणना भगवंत करत असतो. की दुष्कर्म असेल, दुष्कर्माची गणती, त्याची गणना ही भगवंत करत असतो. आणि ते भोगफळ याला कधी भोगायला द्यायचे याचा विचार किंवा याचं नियमान, याची काळवेळ भगवंत ठरवत असतो. प्रारब्धातले भोग हे भगवंत ठरवत असतो. मग एखाद्या व्यक्तीला दुष्कर्म करत असेल तरी त्याला तात्काळ ते फळ भोगायला मिळत नाही. त्याला लगेच काही त्यातून कुठलाही संबंधाचा अनुराग ताप त्याला लागत नाही. मग तो आनंदात असतो की मी दुष्कर्म केलं तरी मला काहीच वाटलं नाही किंवा अशा प्रकारे होतं. मग ती गणना त्याची आणि ती भोगायची वेळ हे भगवंत राखून ठेवतो आणि मग ती वेळ आल्यावर त्याला प्रारब्ध भोग भोगावे लागतात. म्हणजे सत्कर्म करा, दुष्कर्म करा, त्याचे भोग किंवा त्याचा मनस्ताप हा त्या कर्मापासूनच तयार होतो. फक्त त्याची वेळ मात्र भगवंत ठरवून ठेवतो की कुठल्या वेळेत याला भोग यायचे. मग सत्कर्म केल्यानंतर त्याचे काही जे परिणाम असतील, जे काही उपभोग असतील ते त्याला कधी मिळतील याची निगा किंवा याचं प्रारब्ध भगवंत ठेवत असतो. त्या गणनेनुसार प्रारब्ध भोग प्राप्त होत असतात.
आणि दुसरी गोष्ट अशी की हा जो गैरसमज आहे की आम्ही दुष्कर्म करतोय, आम्हाला काहीच फरक पडत नाही, पण त्याची गणती झाल्यावर मात्र भोग मिळणार हे नक्की. मग काळवेळीची निश्चिती जर दुष्कर्म करत असेल सत्कर्म, त्याची निश्चिती, त्याचे प्रारब्ध हो कर्माच्या आरंभापासून जर सुरू होत असतात, मग यथायोग्य यथावेळ आल्यावर त्याचे परिणाम आपल्याला दिसत असतात. म्हणून वर्तमान क्रियमान कर्म आपल्या हातात आहे. म्हणून शुभ कर्म करा, सत्कर्म करा, चांगलं कर्म करा, त्याने तुमचं प्रारब्धातले भोग हे पुढे भविष्यामध्ये सुखशाही होतील, आपल्याला समृद्धीकडे नेणारे ठरतील. दुष्कर्म करून कोणीही वाचू शकत नाही. प्रत्येकजण आपल्या कर्मानुसार भोग तयार करतो आणि त्याची वेळ आल्यावर मात्र भगवंताला कोसतो किंवा सत्कर्म यावर दोषणे देत असतो, ती वेळ मात्र निघून जाते. म्हणून प्रारब्ध क्रियमाण कर्म जर वर्तमान आपण वर्तमान कर्म हे जर व्यवस्थित सदाचार धर्म अनुसार केलं, धर्मानुसार आपण वागलो, धर्मानुसार सदाचार केला, तर मग ते कर्म प्रारब्ध म्हणून आपलं पुढे तयार होईल, भविष्यात सुख समृद्धी प्राप्त होईल आणि मग सुखाचे उपभोग मिळणार. म्हणून क्रियमाण कर्म, वर्तमान कर्म महत्वाचं असतं. काही उपभोग हे संचितातून प्रारब्धात येत असतात, ते न चुकवणारे असतात, पण क्रियमाण कर्म आपल्या हातात असतं. ते सत्कर्म केलं तर आपल्याला प्रारब्ध भोग भोगायची वेळच येणार नाही, एवढं मात्र लक्षात घेतलं पाहिजे. आणि वर्तमान कर्मात पाप कर्म जर आपण केलं, पापकृत्य केलं, दुष्कर्म केलं, तर मात्र त्याचं प्रारब्ध क्रियमाण भविष्यामध्ये भोग म्हणून आपल्या समोर उभं राहतं, हे मात्र नक्की आहे. आणि काळ वेळ आपण टाळू शकत नाही, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. परंतु काही जण दुष्कर्म करत असतात, त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही, किंवा काही गोष्टी दुष्कर्म केलं तरी सुखावस्थी सुखात असतात. मग असं का होतं? जे दुष्कर्म करतात, वाईट वागतात, पण ते सुख समृद्धीने युक्त असतात, असं का होतं, असं का वाटतं? त्यामागे एक कारण असतं, कारण त्यांचं संचित पुण्य जोपर्यंत आहे तोपर्यंत त्याची रक्षण, त्यांचं रक्षण हे संचित पुण्य करत असतं. एकदा संचित संपलं की त्यांना उपभोग भोग भोगायला मिळणारच आहे. आणि संकट आपत्ती किंवा दुष्कर्मामध्ये रक्षण हे संचित पुण्य करतं, हे लक्षात ठेवा. आजचं कर्म हे भविष्यासाठी आहे, वर्तमान पुण्य हे भविष्यासाठी आहे. त्यामध्ये जर दुष्कर्म करून कोणी वाचत असेल तर त्याचं संचित पुण्य त्याला तारतं, हे मात्र लक्षात घेतलं पाहिजे. याविषयी बोलू. हा विषय संचित प्रारब्ध क्रियमाण हा फार मोठा विषय आहे, एवढ्या 6 मिनिटांमध्ये सांगण्यासारखा नाही, परंतु मला जेवढं आकलन झालं ते मी या संदर्भाने बोललो. या विषयावर पुन्हा एक नवीन व्हिडिओ करेल, त्यामध्ये सविस्तर बोलू. पुन्हा भेटू. हे व्हिडिओ आवडले असतील तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद. नमस्कार.